चला नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना, सर्व विद्यार्थ्यांना शुभ सकाळ मित्रांनो. चला ऑफिसर ऑनलाईन अकॅडमीच्या अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवर तुमचे मनापासून स्वागत आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण जे काही वर्तुळ आलेख पाहत होतो, काल थोडस प्रॉब्लेम झाला होता, कारण ते काय झालं होतं, हँग मारत होता, आज व्हायला नको झालं काय असं. चला अरे यार काय व्हायला काय लागले. हा तर पहा आपण काही हे झालं होतं, हे पण प्रश्न आपला झाला होता. आपण पुढला प्रश्न घेणार आहोत, हा प्रश्न घेणार आहोत मित्रांनो, हा प्रश्न घेणार आहोत. दिसते का सर्वांना व्यवस्थितरित्या सांगा एकदा कमेंट मध्ये. येस. चला काय म्हटले रे, खालील वर्तुळालेखात एका घर बांधणीस वेगवेगळ्या बाबीसाठी लागलेला खर्च दाखविला आहे. जर घर बांधणीचा एकूण खर्च सहा लाख तीस हजार रुपये झाला तर प्रश्नाची अचूक उत्तरे लिहा. घर बांधकामात मजुरांची एकूण खर्च किती झाला? मजुरांना एकूण खर्च किती झाला? मजुरांना एकूण खर्च किती झाला? मजुरांना एकूण खर्च किती झाला असं विचारलेलं आहे. तर मजुरांना एकूण खर्च किती झाला, परत एकदा हँग हे रोजच चालू आहे. काल पण इंजिनियरला दाखवून सॉफ्टवेअर इंजिनियरने काम करून सुद्धा आज हा प्रॉब्लेम, आज परत त्यांना मेसेज करतो, प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला नाही. काल साधारण दिवसभर बोर्ड चालू होता, सॉफ्टवेअर सुद्धा अपडेट केलं, करणार आहे काय? अरे यार काय विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. डाऊन पण होत नाही, ऑन पण होत नाही. सुरुवातीलाच व्हायला नको होत वाटतं, पण झाला तर काय करणार आहे आपण, मुहूर्तच नाही चांगलं.
वन सेकंड, आपण पॉवर ऑफ केलंय, ऑन केलंय, चालू होऊन जाईल. तर पहा मित्रांनो, वर्तुळ आलेखामध्ये त्यांनी विटासाठी त्रेसष्ट अंश, त्यानंतर सिमेंटसाठी बहात्तर अंश, स्टीलसाठी पंचेचाळीस अंश, मजुरांसाठी एकशे आठ अंश, लाकूड साठी त्यांनी वापरलेलं जे काय आहे मटेरियल लाकडाचं त्याचं काही दिलं नव्हतं. तर आपल्याला त्यांनी किती खर्च केला होता रे? त्यांनी खर्च केला होता सहा लाख तीस हजार. सहा लाख तीस हजारापैकी एकशे आठ अंश, एकशे आठ अंशाचा आपल्याला उत्तर काढायचं आहे. एकशे आठ अंशाचा आपल्याला उत्तर काढायचं आहे. ठीक आहे, ऑन झालेला आहे बोर्ड, एका मिनिटामध्ये होऊन जाईल प्रोसेस मध्ये, नका काळजी करू. ठीक आहे, चला तर एकशे आठच आपल्याला एकशे आठ एकशे त्रेसष्ट ला एकशे आठ ने गुणून घ्या बरं, लगेच आपल्याला इथे उत्तर येऊन जाईल. एकशे त्रेसष्ट म्हणजेच एकशे आठ भागिले तीनशे साठ करावं लागेल. एकशे आठ भागिले तीनशे साठ इंटू एक सहा लाख तीस हजार करायचं, उत्तर येऊन जाईल. सहा लाख तीस हजार करायचं, उत्तर येऊन जाईल. चलो, आज खऱ्या अर्थाने पोरं वैतागतील, कारण काल सुद्धा इंजिनियर दिवसभर काम करत होता तरी झालं नाही. मॅडमला कोल्हापूर गगनबावडा मॅडम, गगन बावड्याला मिळालं. बाकी सगळे ऍक्सेस होते आणि त्यालाच एक प्रॉब्लेम आहे, सेन्सेस बोर्ड. नको बाबा, रिकवर नकोच, आम्ही नवीन घेऊ. आणि किमान पंचेचाळीस मिनिटं नाटक करू नको, तुझ्या पाया पडतो बाबा, होऊन जाऊ दे लेक्चर. विद्यार्थी मला नाव ठेवतील परीक्षेच्या पुढे मास्तरचं काय चाललंय म्हणतील.
नो, मॅच नहीं हो रहा है. वेट वन सेकंदामध्ये आणतो फाईल, नका काळजी करू. किती आलं रे? गुड मॉर्निंग सर्वांना, गुड मॉर्निंग. चला चला त्या प्रश्नावर जातो लगेच. मशिनरी आहे काय? सॉफ्टवेअर इंजिनियर काल चार तास काम केलं रे, तरी पण गोळ मिटतच नाही. आता हे बघा, वर्तुळ आलेख हा तीनशे साठचा असतो, बरोबर? वर्तुळ आलेख काय असतो? तीनशे साठचा असतो. तीनशे साठ पैकी मजुराला एकशे आठ खर्च झाले. तीनशे साठ च्या एकशे आठ इंटू इंटू किती रुपये खर्च आहे? सहा लाख तीस हजार. सहा लाख तीस हजार. आता बाराच्या पाड्यामध्ये आहे, बारा त्रिक छत्तीस शून्य, बार नऊ अष्टोदर्श, हा शून्य गेला, हा शून्य गेला, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, राहिलेला भाग शून्यला शून्य, शून्यला शून्य, शून्यला शून्य, शून्यला शून्य, तीन त्रिक नऊ आणि अठरा, एक लाख एकोणनव्वद हजार. B number is correct answer. B number is correct answer. एक लाख एकोणनव्वद हजार हे मजुरासाठी लागले होते. एक लाख एकोणनव्वद हजार हे मजुरासाठी लागले होते. पाय चार्ट मध्ये जर विचारात केलं घेतलं तर हा चार्ट विचारात घ्या मित्रांनो. आता लाकूड तोड्याचे किती रुपये आहेत ते पण काढून घेऊ इथं आपण लगेच. लाकूड तोड्याला बघा, इथून बरोबर मधातून हा भाग इकडे एकशे ऐंशीचा आहे आणि हा भाग एकशे ऐंशीचा आहे, बरं का. एकशे ऐंशी मधून एकशे आठ वजा करून घ्या, लाकूड तोड्याचे मिळून जाईल मित्रांनो. दहा मधून आठ गेले दोन राहिले, दहा मधून आठ गेले दोन राहिले, त्यानंतर इथं नऊ, इथे किती राहिले, किती राहिले, आठ म्हणून सात राहिले, म्हणजे बहात्तर आलं बरं का लाकूड तोडा, बहात्तर अंश सेल्सिअस, बहात्तर अंश सेल्सिअस हे लाकूड तोड्यासाठी आहे, लाकूड लाकडासाठी आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन घ्या. काय म्हटलंय बघा, सेम विटासाठीचा खर्च स्टील खर्चापेक्षा कितीने जास्त आहे? विटाचा खर्च हा स्टील खर्चापेक्षा कितीने जास्त आहे? सांगा भाऊ, विटाचा खर्च हा स्टील खर्चापेक्षा कितीने जास्त आहे? सांगा भाऊ, विटाचा खर्च हा स्टील खर्चापेक्षा कितीने जास्त आहे? पटापट कॅल्क्युलेशन करून सांगायचंय. विटाचा खर्च हा स्टील खर्चापेक्षा कितीने जास्त आहे? आता वीट जर विचारात घेतलं त्रेसष्ट आहे, इथं त्रेसष्ट अंश आहे, आणि स्टील विचारात घेतलं पंचेचाळीस आहे. मग त्रेसष्ट इंटू तीनशे साठ गुणिले काय झालं इथे सहा लाख तीस हजार, हे सर्वात प्रथम काढावं लागेल, बरोबर. हा गेला, हा गेला, सॉरी इकडला गेला, नऊ चौक नवा सत्तर त्रेसष्ट, नऊ चौक छत्तीस, चार एक चार, चार एक चार दोन उरलं मित्रांनो, लक्षात घ्या. चार पंचे वीस, त्यानंतर इथं तीन उरलं, चार चार सत्तर अठ्ठावीस, चार पंचे वीस, शून्यला शून्य, ठीक आहे, बरोबरला बरोबर, पा सात शून्य शून्य, सात पाच पस्तीस ला पाच, हातचे तीन, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न ला दोन, हातचे पाच, पस्तीस पाच, चाळीस ला शून्य, हातचे चार, सात एक सात आणि चार अकरा, एक लाख दहा हजार दोनशे पन्नास, एक लाख दहा हजार दोनशे पन्नास हे कशाला लागले? विटासाठी लागले. हे कशाला लागले? विटासाठी लागले. कशासाठी लागले? विटासाठी. वीट वीट जर विचारात घेतली तर हे विटासाठी लागली. पण एक सोपी आयडिया सांगतो मी काय करायचं, सोपी आयडिया सांगतो काय करायचं. हे त्रेसष्ट आहेत आणि हे पंचेचाळीस आहेत मित्रांनो. त्रेसष्ट मधून सरळ पंचेचाळीस वजा करून घ्यायचं. राहिले किती? तेरा मधून पाच गेले, आठ राहिले, इथं राहिला एक, अठरा अंश. म्हणजेच बघा अठरा छेद तीनशे साठ गुणाकारात सहा लाख तीस हजार. सोप्यात सोपी आयडिया, मला ही आत्ता आयडिया आठवली आणि उत्तर येऊन जाणार. ठीक आहे, हे कटलं, हे कटलं, नऊ चौक छत्तीस, सॉरी अठरा एक अठरा, अठरा दुनी छत्तीस, बे एक बे, बे त्रिक सहा, बे एक बे, बे पंचे दहा, शून्य शून्य, एकतीस हजार पाचशे. D number is correct answer, D number is correct answer. योग्य उत्तर डी नंबर आहे. ठीक आहे, सोपी आयडिया, एकदम सोपी आयडिया. दोघातला फरक काढणे, आलेला फरक काय करणे, गुणून घेणे त्याला. तीनशे साठ कुठून आले समजलं का? तीनशे साठ कुठून येत आहे ते सर्वांना समजलं का? तर एकतीस हजार पाचशे हे करेक्ट आन्सर आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन घ्या.
खालील वर्तुळालेखात एका घर बांधणीस वेगवेगळ्या बाबीसाठी लागलेला खर्च दाखविलेला आहे. लाकूड खर्च दर्शवणारा वर्तुळ पाकळीचे केंद्रीय कोन किती आहे? तर लाकडाचा खर्च मी आता सांगितलं किती आहे रे केंद्रीय कोन, तर आता सर्वांनाच माहित आहे बहात्तर अंश आहे. कारण विचारात घ्या, ही जर रेषा बघितली, इकडे एकशे ऐंशीचा, इकडे एकशे ऐंशीचा, बरोबर, इकडे एकशे ऐंशीचा, या ठिकाणी एकशे ऐंशीचा. मग मित्रांनो लक्षात घ्या, या एकशे ऐंशी मधून एकशे आठ गेले, राहिले किती हो? एकशे ऐंशी मधून एकशे आठ गेले, राहिलेले आहेत किती? किती राहिले? फक्त बहात्तर अंश. लाकूडचा खर्चाची पाकळी किती आहे? फक्त बहात्तर अंश. लक्षात घ्या. आलं लक्षात? समजलं का? एक प्रश्न हमखास येणार आहे परीक्षेला, एक प्रश्न हमखास येणार आहे, त्यावेळेस आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर देता आलं पाहिजे. नेक्स्ट घ्या, लाकूड खर्च व स्टील खर्च यांचे गुणोत्तर किती? लाकडाचे बहात्तर आणि ते पंचेचाळीस, नऊ आठ बहात्तर, नऊ पाच पंचेचाळीस, झालं फायनल. एक पाय चार्ट समजला आपल्याला, पाय चार्ट समजला, एक सर्कल समजला. C number is correct answer, C number is correct answer. Next घ्या, विटा आणि स्टीलचा एकूण खर्च कोणत्या खर्च सॉरी कोणत्या खर्च कोणत्या खर्चा समान आहे? विटा आणि स्टीलचा खर्च कोणत्या खर्चा समान आहे? कोणत्या खर्चा समान आहे? आता वीट आणि स्टील जर विचारात घेतलं तर मजुरीच्या समान आहे. कसं? त्रेसष्ट आहे विटा, पंचेचाळीस आहे टी, आठ दहा एकशे आठ कोणाचा आहे? मजुरांचा आहे. कुणाचा आहे? मजुरांचा आहे. योग्य उत्तर आहे मजुरांचं एकशे आठ, एकशे आठ करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन घ्या. ठीक आहे, खालील वर्तुळालेखात चार कोर्सेस मध्ये शिकणाऱ्या अठराशे विद्यार्थ्यांची टक्केवारी दिली आहे. तसेच सोबतच्या सारणीत प्रत्येक कोर्समध्ये शिकणाऱ्या मुला मुलीचे प्रमाण दिले आहे. निरीक्षण करून प्रश्नांची अचूक उत्तरे लिहा. किती लोक आहेत रे? चार कोर्स आहेत. चार कोर्स मध्ये इंजिनिअरिंग, मेडिकल, मॅनेजमेंट आणि फार्मसी हे चार कोर्स दिलेले आहेत. त्याचा एक सर्कल दिलेला आहे जे की तीनशे साठ अंशाचा आहे. आणि इंजिनिअरिंग शिकणाऱ्या मुलांच्या व मुलींच्या संख्येत किती फरक आहे विचारले. इंजिनिअरिंग शिकणाऱ्या मुलं आणि मुली मध्ये कितीचा फरक आहे? बघा लक्षात घ्या मित्रांनो, अठराशे पैकी पस्तीस टक्के इंजिनिअरिंग मध्ये शिकतात. पस्तीस टक्के म्हणजे इथं सरळ तीनशे साठ नाही करा, पस्तीस अंश म्हणून द्या, टक्के म्हणून द्या, काय फरक पडत नाही. पस्तीस टक्के काय केलेलं आहे, इंजिनिअरिंग मध्ये शिकतायत. टक्क्यामध्ये काढू आपण म्हणजे सोपं जाईल अजून. पस्तीस टक्के अठरा पंचे नव्वद, अठरा पंचे नव्वद आणि नऊ उरलं, अठरा त्रिक छत्तीस, छत्तीस आणि नऊ पंचेचाळीस झाले, छत्तीस आणि नऊ पंचेचाळीस झाले. पस्तीस टक्के म्हटले, अंशामध्ये काढून बघू बरं, एवढं कमी येणार नाही, पस्तीस टक्के जास्त येईल. हम्म पस्तीसचे तीनशे साठ गुणिले अठराशे, हे कटलं हे कटलं, अठरा एक अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, बे एक बे, बे पंचे दहा, पाचा पाचा पंचवीस नाही, ठीक आहे, चारशे पन्नास आले यातले. हा पाच आणि चार नऊ झाली, बघा इथे पाच आणि चार नऊ झाली, नऊ ने जर भागले याला नवा पाचा पंचेचाळीस, पन्नास आलं, म्हणजे दोनशे पन्नास या मुली, दोनशे पन्नास मुली आणि नव्वद, नऊ चौक छत्तीस, तीनशे साठ मुली, शून्य पन्नास पन्नास आणि दोनशे, हा असा येईल रे. आणि यातला फरक जर बघितलं तर पन्नास येईल. कुठं गडबड व्हायला लागली बघूयात. ए वन सेकंद, काहीतरी गोळ आहे. अठराशेच्या पस्तीस टक्के दोन शून्य गेले. अरे इथं चुकलं ना आपण, सॉरी मित्रांनो, टक्के दिले ना टक्क्यामध्येच काढा, इथं गुणाकार चुकला होता माझा. बघा अठराशेच्या पस्तीस टक्के. हे दोन शून्य, हे दोन शून्य गेले. बघा, अठरा पंचे नव्वद ला शून्य हातचे नऊ, अठरा त्रिक चोपन्न, पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ अं, साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट, त्रेसष्ट म्हणजे सहाशे तीस झालं. काय झालं? सहाशे तीस झालं. पाच प्लस चार नऊ होतात. याला नऊ ने भागा, याला काय करा, नऊ ने भागा. नवा सत्तर त्रेसष्ट सत्तर झालंय. किती झालं? नवा सत्तर त्रेसष्ट सत्तर झालं. सात पाचा पस्तीस मुले, तीनशे पन्नास मुली मुले आणि सात चौक अठ्ठावीस दोनशे ऐंशी मुली. यातला जो फरक आहे तो आहे सत्तरचा. योग्य उत्तर आहे D number is correct answer. D number is correct answer. Yes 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 yes. तीनशे साठ घ्यायची गरज नाही इथे. अंश दिला नाही, टक्के दिलेला आहे. बरोबर? अंश दिलेलं नाही, टक्के दिलेलं आहे. ठीक आहे. मला भीती याची वाटायला लागली की बोर्ड कधी बंद पडेल खटकन, त्यामुळे मी पटपट शिकवून घेतोय. सॉरी हा फ्रेंड्स, गडबड झाली. चला नेक्स्ट क्वेश्चन. खालील वर्तुळालेखात चार कोर्सेस मध्ये शिकणाऱ्या अठराशे विद्यार्थी सेम मेडिकल व फार्मसी शिकणाऱ्या मुलींचे एकूण संख्या किती? मेडिकल व फार्मसी शिकणाऱ्या मुलींची एकूण संख्या विचारलेलं आहे. मुलींची एकूण संख्या किती विचारलेलं आहे. आता बा फार्मसी शिकणारी अगोदर काढू आपण. फार्मसी शिकणारे अगोदर पंधरा टक्के आहेत, अठराशेच्या पंधरा टक्के. परत बोंबलो बघा, काय करू यार, शट असा राग येतोय ना, पण काय करणार आहे काय आपण? घ्या गणित हे सोडवा तोपर्यंत. काय परत चेंज करत बसावं लागते, परत हे फोर्स डाऊन करणं चुकीचंच आहे. आज परत इंजिनियर बोलून परत हे करावं लागेल.
काय झालंय आता मलाच कळणार आलंय. मला सॉफ्टवेअर इंजिनियर नाहीये मी. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, काल सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग काम केलंय बरं का, असं नाहीये. तर रिस्टार्ट म्हणतो, काल सॉफ्टवेअर इंजिनिअरनी चार तास काहीतरी अपडेटला टाकले, सगळं झाले, त्यांनी परत असंच यायला लागले. ते काय होतं, डायरेक्ट लाईट गेला ना बंद पडतो, त्यावेळेस मग ते काहीतरी कुठलं तरी काहीतरी डॅमेज झाला असेल सॉफ्टवेअर, ते करतील काहीतरी अँड्रॉइड मधून काहीतरी करतीलच. ठीक आहे, उद्या काहीतरी वेगळा पर्याय शोधतो. आणि एखाद्या वेळेस ना चांगलं चालतो व्यवस्थितरित्या, काहीच होत नाही दणकटपणा. पण हे हे दोन दिवस झालं चालू आहे. यस, दुपारच्या लेक्चरला चालतो कधी कधी, एका दिवशीच बंद पडलं होतं, दुपारी चालायला लागलो होतो. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे, आज आज आहे गुरुवार, आज ते कार्तिक यात्रा निमित्त आज काल रात्रीच मेसेज येऊन गेलाय की आज दिवसभर लाईट नसणार आहे गुरुवार असल्यामुळे. काय माहित बाबा, काय सांगू आता. आता रिस्टार्ट करायलाच एवढा वेळ घेते. बघू एक दोन मिनिटं वेळ बघू घालू अजून परत. अजून वीस अजून तीस मिनिट लेक्चर राहिले, व्हायला पाहिजे. काल पण असंच झालं, किती विद्यार्थी पण सहन करणार आहेत. सत्तरचे काय, सत्तरचे काय करतो ना एक्सप्लेन. तीनशे पन्नास मधून दोनशे ऐंशी काढले तेव्हा सत्तर राहिले. तीनशे पन्नास मधून दोनशे ऐंशी काढले म्हणजे सत्तर राहिले. हा तुमच्या एक्झाम साठी एकटा इथं थांबलोय, हे असं करायला लागले. आता काय दुसरा बोर्ड तर लगेच आणू शकत नाही ना. आज सीडीपी नाहीये, उद्या घेईल, उद्या घेईल. आज लाईट पण नाहीये, त्यांना संध्याकाळी सहाच्या नंतर मग कॉल करून ह्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करेल. त्यांना टायमाच्या व्यतिरिक्त करून द्या बाबा म्हणे. याचा पण मला व्हिडिओ घेऊन ठेवावा लागेल.
काय ओपन होत नाही मित्रांनो, फोर्स डाऊन करून करून ओपीएस उडून जातं, त्यामुळे मी थांबतो. अजून दोन मिनिटं वेळ घ्या, दोन मिनिटात जर झालं तर कंटिन्यू करू, नसेल तर काही उपयोग नाही. आज सध्याचे अपडेट सगळे सगळेच अपडेटला आले, ऍप्लिकेशन अपडेटला आले, बोर्ड सगळीकडे हीच बोंब आहे बरं का पूर्ण ह्याच्यामध्ये. आता झालं डिसेंबर जवळ यायला लागली की असंच होतं कधी कधी, वर्ष संपत आलं की अपडेशन चालू होतं. माझ्या हातात असतं तर मॅडम मी शंभर टक्के केलं असतं. काय करणार आहे आपण, जास्त वेळ घे आणि त्याच्यासाठी थांबलोय पुण्यामध्ये. काही विद्यार्थी फार नाराज होणार आहेत. व्हिडिओ पाठवत चला. अहो, कसा व्हिडिओ बनवायला बोर्ड तर रेडी पाहिजे, कसा व्हिडिओ बनवायचा?